बाबू. या ना मध्ये. भूमिका नेहमीच असते असं योगेश केदारांनी सांगितलं. मित्रांनो, एका मी हा बोर्ड बघा,
हा
मराठा समाजाला सरसकट कुणबी ओबीसी मधून आरक्षण मिळण्याबाबत आझाद मैदानामध्ये उपोषण आहे.
हा बोल ना. हो, हा, एक घंटा झाले.
विशाल पवार, नागेश पवार या दोन मराठा युवकांचं, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ते चालत आलेले आहे, बरोबर?
हा, आझाद मैदानला आलो. नाही नाही, दुपारी येणार 2 वाजेपर्यंत.
कुठून चालत आलेले आहे तुम्ही?
बर बर, या.
मी नागेश पवार
हा, नाही नाही, लागत नाही.
30/11/2023 ला तुळजापूरहून आई तुळजाभवानीची मशाल घेऊन मंत्रालयाला चालत आलो आणि 2 तारखेपासून इथं माझं आझाद मैदानाला आंदोलन चालू आहे.
ते मीडिया पाय व्हिडिओ कॉल कर.
मी ह्या इंदापूरमध्ये पण बोलून दाखवलं होतं की माझ्या उल्लेखापत्रामध्ये आई तुळजाभवानी माता की सर्व मुख्यमंत्र्यांना सद्बुद्धी घाला आणि 24 तारखेला आरक्षण दे, तरीही त्यांना आरक्षण देऊ झालं नाहीये. त्याच्यामुळे मी 2 तारखेपासून इथं आंदोलनाला बसलोय. विशाल म्हणून माझा मित्र आहे, तो धाराशिववरून चालत आलेला आहे. तर तो 13 तारखेपासून बसून आहे.
तुम्ही मोहोळ तालुक्यातले आणि तुम्ही कळंब तालुक्यातले, म्हणजे कळंब धाराशिव मध्ये येते आणि तुमचं सोलापूर मध्ये येते.
हा मोहोळ तालुका, सोलापूर जिल्हा.
ठीक आहे, बोला.
मी 26/10/2023 पासून मुंबईला मी पहिला आलो दिवाळीमध्ये, एकनाथ शिंदेला पत्र दिलं. तिथून मी हिवाळी अधिवेशनाला नागपूरला चालत गेलो मुंबईतून आणि पुन्हा नागपूरतून मी धाराशिवला आलो. धाराशिव ते मुंबई आज चालत आलतो. आता 13/1/2024 पासून इथं उपोषणाला बसलेलो आहे. आमरण उपोषण करायचं होतं पण त्यांनी परमिशन दिलेली नाही. त्याच्यामुळं सरकारला जाग येऊ द्या, नाही तर आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय इथून उठणार नाही.
काय वाटतं आता ज्या घडामोडी चालू आहेत, मराठ्यांचा एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, कुठेतरी गुलाल उधळेल असं वाटतं या आठवड्यात?
100% गुलाल उधळूनच जाणार आम्ही. हा, नाही तर यांच्या खुर्च्या खाली करून जाणार.
बरोबर. आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कोणाच्या बापाचं. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आझाद मैदानचं उपोषण आमचंही संपणार आहे आणि बाकीच्यांचं पण संपणार नाही.
हा. चला बोला बोला, पटपट बोला, जवळजवळ अर्धा तास झालं चालू आहे.
मी पुणे जिल्ह्यातून सूर्यकांत आप्पा काळभोर बोलतोय, हवेली तालुक्यातून.
कुठल्या कुठल्या तालुक्यातून आला तुम्ही? तालुक्या, बर बर, हवेली.
मी 2 वेळा आमरण उपोषण केलं पाटलांना पाठिंबा म्हणून लोणी काळभोरमध्ये, आणि मी सुद्धा आज आमरण उपोषणाला बसलेलो आहे. हे आमरण उपोषण करत असताना माझी मागणी अशी आहे की एकतर माझी अंत्ययात्रा जाईल, नाहीतर गुलालाची गुलाल खेळून सगळ्या मराठा समाजाला घेऊन मी माझ्या गावी जाईल अशी माझी मागणी आहे. आणि समाज हा खूप चिडलेला आहे. जर मला सांगा, आरक्षण आज जर सरकारने आता दिलं नाही तर आम्ही आझाद मैदान आणि मुंबई सोडणार नाहीत. प्रत्येक जण आपापल्या खर्चाने इथं आलेला आहे. प्रत्येकाचा निर्धार एकच आहे की सरकारने ज्या मनोजदादांनी मागण्या केलेल्या आहेत त्या पूर्ण कराव्यात.
त्या पूर्ण कराव्यात. चला, एक महिला म्हणून, एक युवती म्हणून काय वाटतं, मराठा आरक्षणाकडे कशा पद्धतीने बघता?
जय जिजाऊ, जय शिवराय. मराठ्यांना आरक्षण मिळा.
तुम्ही नाव आणि कुठून आले ते सांगा.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी बालुशा माने. आम्ही सकल मराठा समाज मराठा क्रांती मोर्चातर्फे मुंबईमध्ये नियोजन कमिटीमध्ये आम्ही कोऑर्डिनेशनचं काम करते. मराठ्यांना आरक्षण का मिळालं पाहिजे? कारण मी सुद्धा जरी आज आम्ही मुंबईमध्ये असलो तरी आम्हाला शिक्षणामध्ये म्हणजे अगदी आउट ऑफ मार्क्स पडून सुद्धा आमच्या मराठ्याच्या पोरांना पोरींना कुठंही त्यांचा कुठं म्हणजे गुलालच उधळला जात नाही. म्हणून ह्याच हे करून शिक्षण आणि नोकरीमध्ये आम्ही ठरवलेलं आहे की जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही.
नंतरची इथंच आहे मी.
आणि सर्वात महत्वाचं मराठा पोरांना मला सगळ्यांना सांगायचंय की तुम्ही जेव्हा बोलत असताना आपली एकच मागणी आहे की आपली 50%च्या आतमधून आणि ओबीसी मधूनच आम्हाला आरक्षण पाहिजे आणि तरच ते टिकणार आहे. जर आम्हाला 2016-17 सारखं जर आम्हाला एससीबीसीचं आरक्षण दिलं तर आम्ही ते कदापि मान्य करणार नाही, नव्हे आम्ही ते घेऊन जाणारच नाही. जरांगे पाटील साहेब यायच्या अगोदर कोट्यावधी समाज आज आझाद मैदानावर पोहोचलेला आहे आणि जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत तिथून जाणारच नाही असा निर्धार घेऊनच आम्ही हे नियोजन
एक रेकॉर्ड ब्रेक
एक मराठा, एक मराठा,
गर्दी होईल अशी अपेक्षा आहे, कारण खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गाड्या दाखल झाल्या आहेत, लोक दाखल झालेली आहेत आणि उत्साह आहे की लवकरात लवकर मराठा आरक्षण
एक मराठा,
ठेव, ए, जप्या.
आणि तो तो जे निर्णय घेतील तो आम्ही मान्य करू. त्याच्यामध्ये आम्ही किंतु परंतु कुठलाही ठेवणार नाही.
की आझाद मैदानात आज गुलाल उधळला जाईल, म्हणजे एकंदरीत आंदोलन या ठिकाणी उपोषण आंदोलन या मिळण्याच्या ऐवजी केवळ आनंद साजरा करणार का मराठा?
नोटीस आहे म्हणे. नोटीसच आहे आमचं ते पुढे. नोटीस आहे आम्हाला, नोटीस आहे.
आम्ही तर त्याच अपेक्षेने सर्व आलेलो आहोत. म्हणून आज तुम्ही बघाल बरेचसे लोक काळे कपडे नाही घालून आलेले. आम्हाला गुलालाचा कलर आमच्या कपड्यांवरती दिसला पाहिजे आणि त्या हेतूने आज आम्ही सर्व इथे जमलेलो आहोत. 40 वर्ष लढाई लढतोय ना, दररोज आपण इथेच आंदोलन करतोय. अजून किती वर्ष आम्ही आंदोलन करायची?
त्यामुळे आता आम्हाला आंदोलन नाही करायचे, आता बास झालं आंदोलन. आम्हाला आमच्या मुलांना शिकवायचं आहे, त्यांना संधी द्यायची आहे, नोकरीमध्ये आमची मुलं पुढे गेली पाहिजेत. आता आमच्यासाठी वाट मोकळी करा. जो हायवे आमचा तुम्ही बंद केलेला होता तो आता आम्ही उघडलेला आहे आणि तो आमचा टोल फ्री हायवे असला पाहिजे मराठा समाजाचा, कारण मराठा समाजाची शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक प्रगती जोरात झाली पाहिजे. कारण 30 वर्ष कुठलेली ही लढाई होती, 30 वर्ष थांबवलेले तुम्ही आमचे निकष होते, तुम्ही आमच्या नोंदी थांबवलेल्या होत्या, ते आज मनोजदादा जरांगेंनी संपूर्ण देशासमोर उघड्या करून दिलेल्या आहेत. आणि त्यामुळे आताची जी लढाई आहे ती आमची प्रगती बरोबर असेल. आम्ही प्रगती एक्सप्रेस म्हणून मराठा समाज पुढे गेला पाहिजे, याच्यासाठी आज आम्ही इथे सर्व जमलेलो आहोत.
शिष्टमंडळाची कुठलाही मान्य असेल का मराठा समाजाला आजची?
मनोजदादा जरांगे पाटील जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य,
मनोजदादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
कारण एका माणसावरती विश्वास ठेवल्यानंतर मान्य अमान्यचा प्रश्नच नाही. त्यांनी जो निर्णय घेईल तो आम्हाला सर्वांना मान्य. माझ्यासारखा माणूस तरी मी त्याच्यामध्ये कुठलाही किंतु परंतु करणार नाही, कारण जो माणूस प्रामाणिकपणे कष्टाने आणि एवढं परिश्रम घेऊन जर समाजासाठी लढतोय तर त्याच्या कुठल्याही प्रश्नावरती, त्यांनी कुठल्याही कृतीवरती आम्ही अविश्वास दाखवूच शकत नाही. त्यांनी जो निर्णय घ्यावा त्याच्याबरोबर आम्ही तरी त्याच्यासोबत आहोत.
सकारात्मक निर्णय झाला, सकारात्मक बाजू समोर आली मराठा समाजाची, तर विजयोत्सवाची काय तयारी केली आझाद?
विजय उत्सवासाठी माझ्या शेजारी तुम्ही बघू शकता प्रतिरूप आलेला आहे. आणि माझं असं म्हणणं आहे की विजय उत्सवासाठी मुख्यमंत्री स्वतः यावं. जर आज विजय उत्सव होणारच असेल आणि प्रजासत्ताक दिनी जर होणार असेल तर माझ्या मते त्याच्यापेक्षा चांगलं भाग्य आमच्याजवळ काही नसेल. आमचं एवढंच म्हणणं आहे, आमची सामाजिक लढाई आहे, आमची कुठली राजकीय लढाई नाही, कुणाच्या व्यक्तीच्या विरुद्ध आमची लढाई नाही. आमची लढाई आमच्या हक्कासाठी, आमच्या समाज बांधवांसाठी, गोरगरीब जनतेसाठी आमची लढाई.
आज प्रजासत्ताक दिनाला आझाद मैदानात गुलाल उधळला जाईल, फटाके फोडले जातील.
अपेक्षा आणि इच्छा आणि आशीर्वाद तर तसेच घेऊन आलेलो आहोत. फटाक्यांच्या दुकानदारांना देखील आम्ही विचारून आलेलो आहोत. फक्त प्रश्न असा आहे की तिकडे एकदा होकार मिळाला की राम जन्मभूमीच्या आपल्या त्या दिवशी स्थापनेच्या दिवशी जेवढे फटाके उधळले नसतील त्याचे दुप्पट फटाके महाराष्ट्रात उधळले.
जाते आझाद मैदानात पुन्हा एकदा जर आपण चित्र बघितलं तर मराठा समाजातल्या आंदोलकांची मोठी गर्दी आता आझाद मैदानात हळूहळू व्हायला सुरुवात झालेली आहे. मात्र मनोज जरांगे पाटील नेमका काय निर्णय घेत आहेत याकडे आता संपूर्ण मराठा समाजाचं लक्ष लागून गेलेलं आहे. कॅमेरामन सुनील सुंदरेंसह मनीष पाठक,
छत्रपती शिवाजी महाराज की जय. मराठा आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
याला.
केलं त्याच्यावरती तो शिष्टमंडळ एक ट्रॅफिकच्या वरती
हॅलो, एक ते 8 घातलं बस ते फक्त ऐकून ऑफिशियली दाखवून बोलताय ना त्यांचं नाव
हा नाही, मी होतो तोच असेल बसची. हा हा काय काय झालंय की डीपीटीला गाडी थांबवायला लागली याला काळा चौकीला.
अडवायला लागले सगळे.
तिकडनं एवढं चालत कशी येणार? मागच्या वेळी आम्ही हिपहॉप बसेस ठेवल्या होत्या.
काय होते, वाद वाद होत चालले सगळे.
मी त्यांना काय सांगितलं, तो आमच्या गाड्या तिकडे थांबवतो आम्ही, आम्ही तशा घोषणा करतो, फक्त एक बीएची बस द्या. 4-5 बसेस त्या लोक पटकन येतील इथे. लोक भरपूर आहेत, जवळपास 500 गाड्या माझी उभ्या आहेत.
आम्ही आमचं तिकीट सुद्धा भरून येऊ म्हटलं. खूप आहे, हजारो आता दाखवलं म्हणून ते अरेंजमेंट
हॅलो, आडवाडी चालू आहे.
यशवंत साहेबांना चर्चा करून
काय नाही काय बस
मराठा समाज आझाद मैदानावर आलेला आहे आणि मनोज दादाची ही एक विजयी सभाच व्हावी ही सगळ्यांची एक अपेक्षा आहे.
सांग असा.
त्याला जो समाज इथे जमलेला आहे त्यांची हीच इच्छा आहे की मनोज दादांना उपोषण करायची सुद्धा वेळ सरकारने आणू नये आणि ज्या काही मराठा समाजाच्या मागण्या आहेत त्या तात्काळ मान्य कराव्यात ही मागणी आहे. आणि कालपासून मुंबईची टीम इथे मनोज दादांसाठी म्हणजे जी काही व्यवस्था करायची होती, करत होती.
इकडे फिरवा कॅमेरा.
आता काय गुलाल उधळायची तयारी करतात?
तुम्हाला बातमी भेटली मॅडम?
आहे आहे.
हो मॅडम, बातमी आली का तुम्हाला?
हो, आता पीसी सुरू होती.
आहे ना?
होय होय.
या इथे.
तो आम्हाला मनोजदादा जो निर्णय घेतो तो आम्हाला मान्य आहे. प्रश्न मिटला. त्यामुळे मनोजदादा काय निर्णय घेतात आपल्याला माहिती आहे, काय घेऊ शकतात आणि काय नाही घेऊ शकत. आमची इच्छा एवढीच आहे की पुन्हा इथे येऊन उपोषण करू नये, इथे गुलाल उधळला गेला पाहिजे. आणि इथे पुन्हा उपोषण घ्यायचं म्हणजे तोच मनस्ताप, तोच चिंता, तोच आपण बोलतो ना त्यांच्या जीवाला पुन्हा धोका, हे करण्यासाठी मुंबईला फक्त हे विजयोत्सव.